नमस्कार मैत्रिणींनो, sneha's fashion hub तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी वन ग्रॅम mangalsutra डिझाईन्सचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये खूप छान छान डिझाईन्स अवेलेबल आहेत, बघू शकताय. काही मोजक्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये घेत घेऊन आलेले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो. तसेच आपल्या चॅनलला पंधरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. असाच सपोर्ट नेहमी राहू द्या तुमचा. तसेच बघू शकता या व्हिडिओमध्ये दोन लाईनची मंगळसूत्र आहे, वन ग्रॅमचे आहेत, कमी उंचीचे आहेत, थर्टी फोर साईज आहे, चौतीस इंचाचं आहेत मंगळसूत्र बघू शकता. काही डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत कमी उंचीच्या. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स होत्या की वन ग्रॅमचे मंगळसूत्र डिझाईन्सचा व्हिडिओ तुम्ही घेऊन या, तर मी आज त्यांच्यासाठी खास घेऊन आली आहे वन ग्रॅम mangalsutra designs. बघू शकता आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या डिझाईन्स आहेत, लोकप्रिय झालेल्या आहेत, या ट्रेंडमध्ये आहेत. बघू शकता या पट्टीच्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स खूप सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत. सुंदर सुंदर पेंडंट असलेले हे मंगळसूत्र खूप छान दिसतंय. वन ग्रॅममध्ये आणि अगदी कमी किमतीमध्ये होलसेल दरात उपलब्ध झालेलं आहे. जर कोणाला बुकिंग करायची असेल तर व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, मेसेज करू शकताय. या व्यतिरिक्त डिझाईन्स पाहायचे असतील तर sneha's fashion hubच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप लिंक दिलेली आहे, जॉईन होऊ शकताय, डेली अपडेट पाहू शकताय. तसेच आणखीन डिझाईन्स पाहायचे असतील तर मेसेज करू शकता. लिमिटेड स्टॉक आहे मैत्रिणींनो, जर बुकिंग करायची असेल तर व्हॉट्सॲपला मेसेज करा. असंच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी स्नेहाज फॅशनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका मैत्रिणींनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, शेअर करा, कमेंट्स करा. असं छान छान डिझाईन्स मी नेहमी घेऊन येत असते, छान छान डिझाईन्स नेहमी घेऊन येत असते. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर सुंदर mangalsutra designs अवेलेबल झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.